हो, ते तिथे समोर पठारावर थांबायचंय आणि उद्या सकाळी वर जायचंय.
मूर्खा, वर म्हणजे गडावर. चला चला, तिथे कोपऱ्यावर नळ आहे, तिथे फ्रेश व्हा. रात्री आपण कॅम्प फायर लावू. चला फटाफट.
येडं झालंय का? युजलेसला कळलं ना तर चिडेल खूप आणि पनिशमेंट मिळेल ती वेगळीच. हा हा, बरोबर आहे. चल लवकर.
काही होणार नाही रे, काहीतरी भारी मिळेल ना बघायला.
काय भारी?
That I don't know.
ए, मला कळलं, मला कळलं. काय?
कोमकिका.
कोमकिका?
हा, कोमकिका नावाचं काहीतरी असेल तिथे.
काहीतरी. हा?
काहीतरी.
सगळे सेक्रेड हार्ट स्कूल या शाळेतून आले आहोत. आमच्या नाटकाचं नाव कोमकिका आहे. त्याचा लीड रोल मी करते. माझा कॅरेक्टर असा आहे की मी एक खूप विचित्र प्राणी आहे आणि काही 4-5 मुलं असतात, 4-5 नाही, साधारण सगळीच मुलं अशी असतात की जी मोठ्यांचं ऐकत नाही, कारण त्यांना वाटतं की मोठे सांगतायत म्हणजे काहीतरी ते फालतूच असेल, असं नेहमी सगळ्या मुलांना वाटतं. आम्हालाही वाटायचं एका वयात. तर त्याचबद्दल हे नाटक आहे की मोठे सांगतायत म्हणून ते फालतूच असेल असं समजू नका. काहीतरी तथ्य, जे मोठे जे काही सांगतात त्या सगळ्या गोष्टींमध्ये काही ना काही तथ्य असतं, ते आपल्या काळजीपोटीच असतं. हे आम्ही या नाटकातून सांगतोय. आणि सगळ्यात जास्त यात मेहनत कुणाची असेल तर ते सुरेश सरांची आहे. ते खूप खरंच तेच आमचे गुरु आहेत, डायरेक्टर आहेत, दिग्दर्शक आहेत, लेखक पण तेच आहेत. त्यांच्याच मेहनतीमुळं हे नाटक उभं राहू शकलं.
धीर ठक्कर. आम्ही सेक्रेड हार्ट स्कूल या शाळेतून आलो. हे आमचे सर आहेत, दिग्दर्शक. त्यांनी खूप परिश्रम केले, त्यामुळेच आम्ही इथे आहोत. आमची back stage team, sound team, lights, त्यांच्यामुळेच आम्ही. मी मोरे सर यांची भूमिका करत आहे. मला या नाटकाबद्दल हेच बोलायचं आहे की आपण जे मोठे बोलतात ते इग्नोर नाही करायचं. ते जे काही सांगतात ते कारणाबद्दल असतं. आणि जिंकण्या हरण्याचा प्रश्न मला नाही आहे. मला रविकिरण अशा मोठ्या स्टेजवर परफॉर्म करायला मिळते, ते माझ्यासाठी सौभाग्याची गोष्ट आहे.
मी रेहान कामरा, मी अंड्या हा कॅरेक्टरची भूमिका करतोय आणि मी नाटकातून हे शिकलो की आपल्याला मोठे जे सांगते ते आपल्याला ऐकायला हवं. आणि माझा कॅरेक्टर असं आहे की मी असा मुलगा आहे जी कोणाची ऐकत नाही. कोणी काहीही सांगू दे, मला फरक बिरक नाही पडत. पण जेव्हा मी कोमकिकाला भेटतो तर मी शिकतो की मोठ्यांचं आपल्याला ऐकलं पाहिजे. आणि आम्ही हे नाटक जिंकण्यासाठी नाही करतो, आम्ही हे नाटक इसलिए कर रहे हैं ताकी दुसऱ्यांना पण शिकलं पाहिजे की मोठे जे सांगतात ते फालतू नसतं आणि दुसरे शिकले पाहिजे, म्हणून आम्ही हे नाटकं करतो. Thank you.
माझं नाव मुग्धा वायळ आहे. मी श्रेया पडवळ हिची भूमिका सादर केलेली आहे. ते बॅक स्टेजला वेशभूषाला असायचे आणि ते आता सध्या नाही आहेत, पण मी हे नाटक करून खूप खुश आहे. Thank you.
साठी खूप मेहनत केली आणि आम्हाला नक्की माहिती आहे की आमचं जे नाटक आहे खूप गाजणार आहे आणि आम्ही या नाटकासाठी जी मेहनत केली आहे ती अशी वाया गेली असं नाही आहे काही, पण म्हणजे आम्ही आमचा जो क्रू आहे हरेकाने खूप मेहनत केली आहे आणि आत्ता ते बाकीचे नाटक बघून आम्हाला पण अभिमान वाटतोय की आम्ही पण त्याच्यामधले एक भाग असं होतोय आणि रविकिरणमध्ये नाटक करण्यासाठी मला खूप गर्व आहे. माझं कॅरेक्टर चिंपॅन्झी आहे आणि ते ना म्हणजे चिंपॅन्झी असे होते की ते कोमकिकाला खूप सावरले त्यांनी आणि ते नेहमी कोमकिकासोबत राहायचे आणि त्यांनीच तिचा चाइल्डहूड म्हणजे त्यांनी पूर्ण चाइल्डहूडपर्यंत तिच्यासोबत राहिले आणि म्हणजे त्यांचं तेच कॅरेक्टर आहे की त्यांनी कोमकिकाला सपोर्ट केलं मोठं होईपर्यंत, तर ती पण त्यांना रिस्पेक्ट करते. Thank you.
या बालनाट्याचा लेखक आणि दिग्दर्शक आहे मी. आमचा संघ आहे सेक्रेड हार्ट स्कूल वरप कल्याण. ही शाळा आहे, इंग्रजी माध्यमाची शाळा आहे. या शाळेमधील आम्ही नाटक करतो. हे नाटक मुलांशी नेहमीच्या म्हणजे शिकवत असताना वर्गामध्ये जे जाणवतं त्याच्यातूनच सुचलेलं नाटक आहे की बऱ्याचदा आमच्या शिक्षकांची ही तक्रार असते की मुलं कोणाचं ऐकत नाही आहे आणि हल्ली जरा जास्त प्रमाण हे वाढलं, तर त्याचा शोध घेण्याच्या त्या पूर्ण प्रक्रियेमध्ये मला हे नाटक सुचलं आणि त्याच्यातून हा विषय मांडण्याचा प्रयत्न केला आहे मी की मुलं का ऐकत नाहीत आणि त्याच्यासाठी आपण काय करायला हवं.
माझं नाव संदेश पडवळ. तर या नाटकाचं आम्ही नेपथ्य केलं आहे. माझ्यासोबत माझा मित्र प्रितीश खंडागळे आणि एक मैत्रीण आमची गायत्री खांडगे म्हणून, त्यांनी केलेलं आहे. नाटक करण्याची प्रोसेस ॲक्च्युली सुरुवात ज्यावेळेस कथा सांगितली गेली किंवा कथा गोष्टी केल्या, ह्या सगळ्याला साधेसं नेपथ्य कसं करता येईल, म्हणजे आपण नेपथ्य म्हणजे फक्त घर उभं केलं किंवा काही गोष्टी उभ्या केल्या, म्हणजे आपण त्या नेपथ्य आम्ही जसं आम्ही आत्तापर्यंत शिकत आलो की त्या हिशोबानुसार तर की त्या नाटकाला, त्या कन्सेप्टला ते नेपथ्य किती साधेचं असेल, त्याचा उपयोग कसा करता येईल पूर्ण नाटकामध्ये, ह्या हिशोबाने करण्याचा प्रयत्न केला. आणि मग त्यातूनच मग अशा आयडिया निघत गेल्या की आपल्याला जर ही एक जी गोष्ट आहे ती गोष्ट सांगण्यापुरता फक्त एखादी जागा न दाखवता ते पूर्ण दृश्यातून कसं उभं राहील हे करण्यासाठी मग आम्ही हा प्रोसेस चालू केली की आपल्याला ती कशी डोंगर दाखवता येतील का, किंवा मग ती जो काही आपला कोमकिका तिथे राहतो तर ती जागा कशी दाखवता येईल, ह्याचा एक पूर्ण प्रोसेस झाली. ह्या डिस्कशनमध्ये आमच्या गोष्टी निघत गेल्या की आपण गुफा दाखवू शकतो, गुफा फक्त गुफा दाखवून होणार आहे का, तर तेवढ्याच पुरतं न करता तर टोटलिटीमध्ये त्यांचा प्रवास दाखवायचा आहे की मुलं शाळेतून तिकडे जाणार आहात, असे 3-4 दृश्य होतात. तर ते दृश्य एकत्र करण्यासाठी जे काही छोट्या मोठ्या गोष्टी आहेत त्या करण्यासाठी सगळ्यांच्याच ॲक्च्युली आयडिया घेतल्या गेल्या. सगळ्यांनीच ॲक्च्युली त्याच्यामध्ये स्वतःचे आयडियाज त्यांनी ॲक्च्युली दिल्या की ही गोष्ट आपण छोटी आहे, आपलं घर आहे, थोडं दाखवायचं आहे, एक छोटी छोटी भिंत आपण उभी करून त्याचं घर दाखवू शकतो, किंवा एखादी भिंत उभी करून आपण त्याची त्याला काय म्हणतो आपण की स्टेअर्स आहेत आपण ह्या दाखवू शकतो. It's totality म्हणजे आहे की फक्त नाटकामध्ये नेपथ्य करायचं म्हणून नाही करायचं, ते त्याला साजेसही झालं पाहिजे आणि त्याचा वापरही झाला पाहिजे, त्यातून त्या सगळ्या गोष्टी दिसल्याही गेल्या पाहिजे. हा असा आमचा एक छोटासा प्रयत्न होता. बघूया आता लोकांना किती आवडला आहे, कसं आवडलं हे कळेलच आपल्याला. Thank you.
नाट्य म्हणाले होते ना, कॅम्पला गेल्यावर कळेल कोमकिका म्हणजे काय.
हो रे, बरोबर आहे. आपल्याला किल्ला पाहायला आणलाय आणि तांबोले कुठे? इथे कोणत्या हे गडबड आहे रे बाबा.
हा, त्यांना नक्कीच ते कोमकिका दाखवायचं असेल आपल्याला. हा, आणि त्यांनी ते उद्या सकाळी दाखवण्याआधीच आपण रात्रीच ते बघून यायचं. त्याच्यात सगळं जपायचं पक्का.
म्हणजे आपण रूल तोडायचा? ए सातवी फेल, पहिल्यांदा तोडतोय का आपण रूल?
हो ना.
पण जरा डेंजर आहे ना.
जास्तीत जास्त काय होईल, पालकांना बोलवतील, आठवडाभर सस्पेंड करतील. आपल्यासाठी नवीन काय. हो ना, जीभ थोडी घेणार आहे.
हा, आम्ही नाही आहोत.
ए, पाऊस पडणार वाटतं.
ए, जो बादल गरजते वो बरसते नाही. चल.
ए, बारीक बारीक पाऊस पडतोय.
अरे ही काय काळी माकडं.
अरे रे, उन्हात फिरून फिरून यांचा रंग बदलला वाटतं.
गाढवा, चिंपॅन्झी आहेत ते.
तुमची अट मान्य. फ्रेंड्स.
का रे, कोण महत्वाचं की काय? कोण महत्वाचं की काय?